वाडगे माय वाड, वाड ग वाड माझी जनाबाई वाड, वाड ग वाड माझी मुक्ताबाई वाड, वाड ग वाड माझी सखुबाई वाड, वाड ग वाड माझी गोदावरी बाई वाड. तुला लियोक होईना, तुला बेटा होईना. ए दादा, ए दादा, मोबाईल घेतलेल्या तुला बेटीच होईना. <laughs> मुलापेक्षा मुलगी बरी, मुलापेक्षा मुलगी बरी, प्रकाश देते दोन्ही घरी. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक तयाचा हरिक
वाटे देवा.
वाडगे माय वाड. अय्य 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 मावशी मर्य नुसते हस्ती बाई खुदू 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 वाड्याच्या नावानं बॉम्बा बॉम्ब. अय्य गेल्या वर्षी म्हणजे दुष्काळ पडला, यंदा सुकाळ झाला तरी वाडे ना बाई. अय्य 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 कुठे चाला का हिरो होंडा खाली बासके. अय्य अय्य तर घे फोटो काढून घे. बास कर की आता. एक डोळा झाकून काय काढतो, दोन डोळे झाकून काढ. अय्य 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 वाडगे माय वाड हाड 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 म्हणते. अय्य म्हातारा कुत्रा दिसतंय व, म्हातारा कुत्रा आहे.
कुत्रा आलं बाबा,
वाडगे माय वाड वाडगे मावशी हाड म्हणते की.
म्हातारा कुत्रा आहे.
ए दादा कुत्री इली व्हाईत ये म्हणा पेकटात काठीच घालते म्हणा. ये मोर इंग्लिश कुत्रा वाटतं इंग्लिश. वाडगे माय वाड वाडके मावशी नुसते बघते माझ्याकडे मका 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 टका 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 टका. इकडं तर बाल्कनीत बसले त्या गो बया. अगं बया गोय लय झालं बाया कौतुक. वाडा की ग म्हणावं. कधी येते का मी आधी मध्ये? या वर्षा की त्या वर्षा येते बाया. अय्यो वाडमाय वाडमाय वाडमाय, आशीर्वाद लागू दे तुझ्या बंड्याला ग माय. वाडगे माय वाड, वाड ग वाड माझी जनाबाई वाड, वाड ग वाड माझी मुक्ताबाई वाड, वाड ग वाड माझी सखुबाई वाड, वाड ग वाड माझी गोदावरीबाई वाड. तुला लेक होईना. ए मावशी वाडके अय्य मोरय सुया देते, दोरा देते, कंगवा देते, मोडक्षण देते, काळीप देते, डिस्कोच देते, खेकडा देते, सप्लिमेंट देते, चाची गाळान देते. ए आजीबाई तुझ्या म्हाताऱ्याला खेळायला खुळखुळा देते. ये लवकर ये मोर ये चष्माले मावशी या मोर ये क्या अनुसते बघते चष्म्यात शोधून टका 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 टका. जवळचं वाडकी जरा काय तर एजंट आहे का मधला? वाडगे ये इंड्री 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 की अय्य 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 लागू दे माय तुला पण. वाडगे माय वाड. इकडं काय का नाही वाढायला? हाय का नाही म्हणलं वाढायला? नसलं वाढायचं चला माझ्या बरोबर मागायला. सगळी माझी भावकी दिसती, माझ्या वणी आहे काय भिकार? यो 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 यो. बायकोला टिकल्याचं पाकिट घेऊन जा. वाडगे माय वाड. बया तुला मुरगुंडा होईन ग, बया तुला बुरगुंडा होईन ग, बया तुला बुरगुंडा होईन ग. टाळ वाजवा. हा हा, तीनला उतरणी आहे, तीनला उतरणी. बया तुला बुरगुंडा होईन ग, बया तुला बुरगुंडा होईन, बया तुला बुरगुंडा होईन ग. टाळ वाजवा उचलून. हा हा हा. आ बुरगुंडा होईन ग, बाई तुला बुरगुंडा होईन ग. ए बुरगुंडा होईन ग, बाई तुला बुरगुंडा होईन ग. बाई तुला, बाई तुला, बाई तुला, बाई तुला बुरगुंडा होईन ग, बया तुला बुरगुंडा होईन ग. वाडगे माय वाड, वाडगे माय. हाड हाड. ए मावशे, पिसाळलेलं कुत्रा आलं काय ग? बहिणीचं पोर आहे व, माझ्या बहिणीचं पोर आहे. ह्याची आई थुरली, मी तिच्या मुरली. वाडगे माय. यासकुंड्री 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 यासकुंड्री. य य य य य य मोरय मोरय. इकडं कुठे निघाली ग तेरे मार्गे पंढरपूर? य य य य य य य. बाय म्हातारपण चांगलं सुखामध्ये जाऊ दे ग माय तुझं. वाडगे यशवदाबाई, वाडगे माई लत्ताबाई, वाडगे माई सुरकाबाई, वाडगे माई काविराबाई, वाडगे माई इजाबाई, वाडगे माई. वाढतो का घेऊन जातो र? अय्या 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 अय्या, असू दे असू दे. अनादिसिद्ध नवलाई झाले, स्वानंद कुरुकुला सवे घेऊन आले, प्रेमाचे कुंकू भाळी लाविले.
माय बापांनो राहू दे, चल. प्रकाराचे तीन, प्रकाराचे तीन आणि तुका म्हणे केले जन. सत्वगुण रूपी काटे हातामध्ये घेतलेले आहे, ज्ञानाचा कुरकुला काकेमध्ये बांधलेला आहे. गपकी दोडक्या पितोय ते पितून मध्ये चिमटे घेतोय अजून. नग माय सोन्या, अमिताभ बच्चन आहे माझा, अमिताभ बच्चन डिस्को डान्सर आहे. अगो माय ए गोविंद्या गप रे, झोपून जा. अगो माझ सोन्या, ए बुवा खाली बघ की लेकरू पियाली इकडं बघतो दोडका. नको माय सोन्या, मग बाय मग बाय मग बाय दचकलं का लेकरू माझं. नको माय सोन्या, झोपी का माय, नको माय वाडगे माय वाड. आहे का नाही? अहो मी दान मागते. कोणतं दान मागते? भक्तीचं दान मागते. भक्तीचं, पैशाचं नाही मागत बरं का. मी दान मागते, भक्तीचं दान मागत आहे, भक्तीचं. पेटी मास्तर स्वर धरा. भक्तीचं दान मागत आहे, भक्तीचं. भक्ती म्हणाल कोणती? नवविधा भक्तीचं दान मागत आहे. श्रवण, कीर्तन, विष्णू स्मरण, वंदन, अर्चना, दास्य, सख्य आणि आत्मनिवेदनम या भक्तीचं दान मागत आहे. तुम्ही म्हणाल पैशाचं नाही माय बापानो. सब पैसे के बाही अपना साथी नहीं कोई. खाने पीने तो पैसा हुआ तो जरूर मंदगी करे, एक दिन खाना नहीं मिला फिर जवाब करे. अपने पल्लों में पैसा तब लोग सलाम करे, अपना पैसा निकल गया तो कोई नहीं मीठा बोले. भाई बंद और बहन साले सब पैसे के बाही, कौन किसी का नहीं रे प्यारे, कहत कबीर सुनाई. पैसा पोटी आणि माया खोटी आहे. मी दान मागते, भक्तीचं दान मागते, भक्तीचं. भक्ती म्हणाल कोणती? डोळ्यानं चांगलं पाहावं, कानानं चांगलं ऐकावं, या तोंडानं शुभमंगलवाणी, या तोंडानं शुभमंगलवाणी लोकांना चांगलं बोलावं, भगवंताचं चिंतन करावं, या हातानं दानधर्म करावा, या पायानं पंढरीची वारी करावी. हातपाय चालते तोपर्यंत पंढरीची वारी. एकदा जर फाउंडेशन पॅक झालं, आता ही विनकरी बुवा कसं बसले ते तेव्हा का बघितलं का? नीट बसा की तसं का बसलावं? आ फाउंडेशन पॅक आहे का नाही?
ती गिरायकी तसलं आहे.
9 दरवाजा मोकळं झाले आता. या देहाला 9 दरवाजा आहे तर सगळ्यात हवा जाती आहे बघा. आता मागा बसायला गेलं तर टुर्र करलं. खरं सांगतीये, आता उठताना लगी फुस आहे का नाही? सायकल पंक्चर व्हावी तसा देह पंक्चर झालेला आहे. आता धावपळ करायची गरज ठाईच बैसोनी करा एक चित्त नावडी अनंत.
चित्त आळावा.
आता धावपळ करायची गरज नाही, एका जागेला बसा आणि राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी एवढाच जप करा. आलं का ध्यानामध्ये? पण या सगळ्यांच्या बरोबर या वैदिनीनं सौभाग्याचं कुंकू लावलेलं आहे. प्रेमाचे कुंकू भाळी लाविले, सौभाग्याचं कुंकू लावलेलं आहे.
पण हल्लीच्या महिला मंडळामध्ये कुंकू काही दिसत नाही बरं का. अधून मधून टिकल्या टिकल्या टिकल्या, बया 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 हाय त्या किंवा टिकलीवाल्या तुमच्या गावात? मला मला आमच्या इकडंच हाय त्या काही कोणास ठेवा. इकडे बी हाय किंवा टिकली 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 टिकली. अगं बया गई, टिकली तर टिकली नाही तर हुकली. म्हणून तर घटस्फोट. चल तू तिकडं मी इकडं, दोघाला सुट्टी. कुंकुवाल्या गेल्या टिकलीवाल्या आल्या, कुंकुवाल्या गेल्या टिकलीवाल्या आल्या, बाथरूमच्या भिंती बाई सुवासिनी झाल्या. काली टिकली की लावली बाथरूमला. काय महिला मंडळ, टिकली कोण लावतं तुम्हाला माहिती आहे, सांगायची गरज नाही. कोण लावतं टिकली? रावणाच्या बंदीखान्यात सीतामाता आमच्या अशोकणामध्ये होत्या, सौभाग्याचं कुंकू लावत होत्या, भांगामध्ये शेंदूर फासत होत्या. बजरंगबली लंका पार करून आले, माऊलीचं दर्शन घेतलं, पण आमच्या सीतामाता कुंकू लावत होत्या, भांगामध्ये शेंदूर फासत होत्या. पण आमच्या बजरंगबलीनं सीतामातेला प्रश्न केला, माऊली आपण हे कुंकाचं महत्व काय थोडं सांगून द्यान का? त्यावेळेला आमच्या सीतामाता सांगतात, जेवढ्या महिलेच्या कपाळावर कुंकू जास्त असतं आणि भांगामध्ये शेंदूर जास्त असतं तेवढं आपल्या पती परमेश्वराचं आयुष्य वाढलं जातं. एवढ्याशा शेंदुरानं एवढ्याशा कुंकानं जर माझ्या भगवंताचं आयुष्य वाढत असेल, मी का थांबू? आमच्या बजरंगबलीने जे धूम ठोकली आणि सगळ्या अंगावर शेंदूरच ओतून घेतला. तेव्हापासून बजरंगबलीला शेंदूर लावण्याची प्रथा आहे, लक्षात ठेवा. महिला मंडळ, टिकली टाकून द्या आणि सौभाग्याचं कुंकू लावा. हाय त्या ग बया माझ्या म्हाताऱ्या मावल्या, बघितलं का कसं कुंकू दिसते बघा, लक्ष्मीसारखा चेहरा हा. इकडे बघितलं का टिकली टिकली टिकली, काय सांगा बया. एका तर मावशीनं महाराज चमकणारी टिकली लावली आणि निघाली मोहोळच्या बाजारला. हा निघाली बाजारला, घाम आला घाम, घामाने टिकली गळून पडाली, निघाली बिन बोर्डाची गाडी, बाजार गाडी निघाली. व काय महिला मंडळ, टिकली टाकून द्या आणि सौभाग्याचं कुंकू लावा. पण हल्ली यांच्या कपाळाला कुंकू नाही, हल्ली यांच्या कपाळाला कुंकू नाही आणि या पुरुषांच्या तोंडावर मिशी नाही. हो का बघितलं का इकडं बुवा आमचा कसा चकाचक आहे, गुळगुळीत झालाय नुसता गुळगुळीत. काय टक लावली दादा माझ्याकडे? नुसता आम्ही अभिमानानं म्हणतो, मेरा भारत महान, मेरा भारत महान, मेरा भारत महान, मेरा भारत महान. गावल तिथलं गबाळ हान. कित्येक गरिबांचे चालले अन्ना वाचून प्राण, याची नाही आम्हाला जाण, म्हणून तर भारत ठेवलाय गहाण. भारत देशावर कर्ज आहे, कर्ज कुणी केलं मामा? सगळ्यांनी केलं. महिला मंडळ तुम्ही पण जबाबदार आहे. तुम्ही केली फॅशन, तुम्ही केली फॅशन आणि या तरुणांनी केलं व्यसन, म्हणून आपल्या भारतावर कर्ज झालं. या महिला मंडळींनी फॅशन केली. कोणती फॅशन केली बुवा सांगू का तुम्हाला? टेलरना शिवली चोळी, टेलरना शिवली चोळी, पाठीवर लावली जाळी, पाठीवर लावली जाळी. टीव्ही मध्ये पाहायचं आणि शिंप्यानं ब्लाऊज शिवायचा, पाठीमागचा भाग असा कापायचा, मध्ये अशा दोन खिडक्या करायच्या आणि गोंड सोडायचं, लटकन.
या पद्धतीची साईड पिन करायची, या पद्धतीची. आता इथे एक बॉक्स पिन आली, पण मला काही दाखवता येत नाही, माझा आपला असतो बाई पदर, होय की मग. या पद्धतीची साईड पिन करायची, माग गोंडा सोडायचा, निघाली झकार हानीत, मला बघा मला बघा मला बघा मला. काय बघा बघा मावशी तुला, नुसतं तुम्ही शरीराचं प्रदर्शन मांडलं, प्रदर्शन शरीराचं प्रदर्शन मांडलं म्हणून तर बलात्कार होऊ लागले. तूच आहे तुझ्या जीवनाचा, तुझा आहे तुझं पाशी, अंपरी तू जागा.
चुकलाशी.
हो 2 मिनिटं, आम्ही आतमध्ये गेल्यावर वाटायचा चहा. आतमध्ये गेल्यानंतर पण लक्षात ठेवा, महिला मंडळ टिकली टाकून द्या, साईड पिन सोडून टाका आणि डोक्यावर पदर घ्या. कसा का चेहरा असना, पण या पदरानं या चेहऱ्याला स्वरूप प्राप्त होतं, है का नाही? डोक्यावर पदर घ्या. काय महिला मंडळ, हो, पतिसेवे सादर, पतिसेवे सादर, जी करते भुकल्या भाकल्याची कदर, आणि जिच्या डोक्यावर पदर तीच खरी इंडियन मदर.
इंडियन मदर
आहे का डोक्यावर पदर? पहा बरं इकडं. हाय बाई, खेडेगाव आहे म्हणून जरा बरं आहे बाई, पदर हाय बाई. काय काय मंडळी काही इकडे काठमांडूतून आले ती. हा घे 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 पदर घे. काय की बाई आता घ्यायला लागली, घेतला बाई एकदा शिका. काय काय मंडळींनी स्टोन बांधले, तर स्टोन स्टोन कुठनं तुकडं गोळा करून आणले तर काय की बाया स्टोन. तरण्या म्हाताऱ्या सगळ्या सारख्या झाल्या त्या. काय की बाय, त्याव का बघितलं का, त्याव का पदर कुठं पल्ला ऐकून असतो ती स्टोनच बघत ती, त्याव का त्याव का मपरेल गुंडाळ्याने काय पदर बांधते त्या. गो बया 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 बया, त्याव का त्याव का. सगळं पॅक करायचं आणि डोळं तेवढं मोकळं ठेवायचं. स्टोन होय की आपल्याला तर तसलं काय पटत नाही. ज्यांना डोक्यावर पदर घ्यायचा असेल त्यांनीच पदर काढावा, नाहीतर ती काय मारुतीला शिपूट आली आहे. मी डोक्यावर पदर घ्यायचा असेल तर पदर काढा, नाही तर 2-4 निऱ्या करा आणि पुढंच खोचा. पदर घेत नाही कशाला काढता उगा? महिला मंडळ, भारतीय संस्कृती, आपली भारतीय संस्कृती आलं का ध्यानामध्ये? ही भूमी कुणाची, हा देश कुणाचा, धर्म कोणता? पवित्र ते कुळ पावन तो देश जेथे हरीचे दास ही भूमी कुणाची आहे महाराज?
जन्म घेती.
अहिल्या, तारा, सीता, द्रौपदी आणि मुख्य मंदोदरी पतिव्रता. महान पतिव्रता होऊन गेल्या. जनाबाई, सकुबाई, शांडिल्या माता, तुळशी वृंदा, अनुसया माता, सती सावित्री, वेशा होती वेश्या कान्होपात्रा. पंढरपुरात पहिलं दर्शन कुणाचं आहे? कान्होपात्रेचं आहे. तिचा उद्धार झाला, आपल्याकडे होणार. तुका म्हणे पतिव्रता तिची देवावरी सत्ता.
ही सत्ता.
म्हणून महिला मंडळ तुम्ही फॅशन सोडा, माझ्या तरुणांनो तुम्ही व्यसन सोडा, हे सांगण्यासाठीच वैदिन आली. मुरगुंडा झाला वसुदेवाला, श्रीकृष्ण नाम शोभे त्याला, माता पिता कारणे मारिले कंसाला, तैसाच बुरगुंडा होईना तुला. मुरगुंडा होन बाया, बुरगुंडा होईना.
हा बुरगुंडा होईल बाया, बुरगुंडा होईल, तुला बी होईना ना मला बी होईना. ए आ बुरगुंडा होईल बाया, बुरगुंडा होईना. ए बुरगुंडा होईल बाया, बुरगुंडा होईना. अरे हो हो हो, जरा मागं सरा जरा थोडा. बुरगुंडा झाला दशरथ राजाला, रामनाम शोभे त्याला, सीता कारणे मारिले रावणाला, तैसाचा बुरगुंडा होईन तुला. बुरगुंडा झाला पंडू राजाला, अर्जुन नाम शोभे त्याला, द्रौपदी कारणे मारिले दुर्योधनाला, तैसाचा बुरगुंडा होईन तुला. बुरगुंडा झाला विठ्ठल पंताला, ज्ञानदेव नाम शोभे त्याला, भक्तासाठी त्रिभुवनी ज्ञानदीप झाला, ज्ञानेश्वरी ग्रंथ तयाने लिहिला. शांत बसा पेटी मास्तर, पोरानं बोलू नका. मुरगुंडा झाला विठ्ठल पंताला, ज्ञानदेव नाम शोभे त्याला, भक्तासाठी त्रिभुवनी ज्ञानदीप झाला, ज्ञानेश्वरी ग्रंथ तयाने लिहिला. काय सांगावं महाराज, माझ्या ज्ञानेश्वर महाराजांनी, माझ्या ज्ञानराजानं अवघ्या 16 वर्षामध्ये ज्ञानेश्वरी ग्रंथ लिहिला. आणि माझी माऊली साऱ्या विश्वाची आई झाली. आई हे विश्वची माझे घर. एवढ्याच नव्हे, छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य स्थापन करून झेंडा फडकवला, अवघ्या 16 वर्षामध्येच फडकवला. एवढंच नव्हे महाराज, स्वामी विवेकानंदांनी भारत भ्रमण केलं, अवघ्या 16 वर्षामध्येच केलं. पण आमच्या आताची ही तरुण पोरं काय म्हणतात माहितीये का बुवा तुम्हाला सांगू का? 16 वरीच धोक्याचं ग 16. हाय बुवा, हो का बघितलं का लगी बुवा बिघडलाच बघा लगी ढंबा हाय का नाही? 16 वरी धोक्याचं नाही दादा, 16 वरीच मोक्याचं आहे, मोक्याचं. अरे या 16 वर्षाने काय केलं पाहिजे? वाचावी ज्ञानेश्वरी आणि डोळा पाहावी ज्ञानेश्वरीचं पारायण, पंढरीची वारी, आई बापाची सेवा केली पाहिजे. महाराज कुठं जायची गरज नाही, चारो धामाला जायची गरज नाही, वाराणसी नको, गंगासागर नको, बद्रीनाथ नको ना जगन्नाथपुरी नको, पहिली आई बापाची सेवा. त्यांना म्हणलं होतं चार परत वाटा, तर अजून वाटायच लागले. अहो तुम्हाला सांगते, ज्या आई बापाने आपल्याला हाताचा पाळणा केला, ज्या आई बापाने आपल्याला हाताचा पाळणा केला, रक्ताचं दूध केलं, नेत्राचा दिवा केला, तळहाताच्या पोडावणी सांभाळ केला, कदापि आई बापाला विसरू नका. कष्ट सहन केलं आणि आपल्याला हे विश्व दाखवलं. अगणित उपकार आहेत, अगणित. पहिला मान मातेला आणि मग पित्याला दिला पाहिजे. मात्र देव भव, पितृदेव भव. आई माझी मायेचा सागर, तिने दिला जीवना आकार. आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार. जीवनाच्या वाटेवरती किती असतो त्यांचा आधार. आई माझी मायेचा सागर, तिने दिला जीवना आकार. तडपत्या रानात अन रखरखत्या उन्हात, राहिली समाजासाठी तुग कष्टाच्या छायेत. कधी मिळेल तुला घास, कधी घडे तुला उपवास. ओल्या मातीतून चालताना तुडविलेस तू काट्याचे फास. आई माझी मायेचा सागर, तिने दिला जीवना आकार. म्हणून लक्षात ठेवा, कदापि आईबापांना विसरू नका. साऱ्या जगताला विसरा पण आईबापांना विसरू नका. कष्ट सहन केलं आणि आपल्याला हे विश्व दाखवलं. पण महाराज, एका ठिकाणी आम्ही असंच गेलो चहा प्यायला. बंगला नवीन बांधला होता. त्या बंगल्यावर नाव काय लिहिलं होतं? मात्र पितृ छाया. मी म्हणलं, दादा घर मालक कोण आहे? म्हणलं. जेवण झालं, बंगला जरा निरखून पाहिला, बंगल्यावरलं नाव पाहिलं आणि म्हणलं ह्या घराचा मालक कोण आहे? त्याने म्हणले मीच आहे. म्हणले मीच. मी म्हणलं हे नाव काय आहे? ते म्हणले मातृपितृ छाया. मी याचा अर्थ जरा सांगून द्याल का? ते म्हणले किती सोपं आहे. म्हणले. मी म्हणलं सांगा की मग. मात्र म्हणजे माता, पितृ म्हणजे पिता, छाया म्हणला माझ्या बायकोचं नाव आहे. म्हणला काय सांगावं, किती कौतुक बायकोचं करावं. अरे संसार संसार जसं कप बशाचं घर, बशा बसती जाग्यावर आणि कप करत येर येर झार. बशा म्हणजे निवांत टिकून. आता बी बघा इकडे कशा बसले ते तेव्हा बाल्कनीत, आणि कप म्हणजे उलट दांड केला. तेव्हा ती बघितलं का, तेव्हा तेव्हा वरी खाली बसायला जागाच नव्हता, काही कुणा दोड केला, उलट टांगले आहे का नाही? त्याला कधी विसावा नाही. जर त्याचा दांडा फुटला तर त्याच्यात हिरव्या मिरच्याचा ठेसा. रॉकेल संपलाय, गॅस संपलाय, ज्वारीचं पीठ ना काय डोंबलं गेलं काय गावाला भारीन बायकोच्या. आणि तुझी लवकरच करती तयारी, काळजीच कर नको. दुःख बांधवडी आहे हा संसार, सुखाचा विचार. सुख पाहता जवा पाडेन दुःख पर्वता. म्हणून मी तुम्हाला सांगते, कदापि आईबापांना विसरू नका. साऱ्या जगाला विसरा पण आईबापांना विसरू नका हो. टाटा बिर्लाचा जावाई जरी झाला पण आईबापापेक्षा जास्त नाही, लक्षात ठेवा. पण आमची तरुण पोरं काय करू लागली, काय मामा काय खाऊ लागली 16 वर्षामध्ये, काय खाऊ लागली? गुट खा.
ट काढून टाका, बाकीचं राहिलेलं खा. दोन दोन पुढे गोव्याच्या तोंडात टाकल्या. अर्धा तास झाला कोंबडीला जुला भवा, कोंबडी पावसाळ्यात पीळ करणं पिळकावी, तसं ह्याच्या तोंडात इंच गाव बाहेर पडलं. गुटखा खातात, एवढेच नाही तर दारू पितात. दारू घरात आली, लक्ष्मी निघून गेली. दारूची नशा जीवनाची दशा, दारू तरंगला संसार भंगला. लावू नका दारूला हात, ती करेल तुमचा घात. म्हणून दारू पिऊ नका. माझ्या तरुण बांधवांना एक कळकळीची विनंती आहे, दारू पिऊ नका, गुटखा खाऊ नका. या गुटख्यानं काय होतं महाराज? नपुसकपणा येतो, नपुसकपणा. महाराष्ट्रभर आम्ही कार्यक्रमाला जातो, आम्हाला प्रश्न विचारतात, कोणता? 10 वर्ष झालं लग्नाला, पाळणाच हालना. मी आलो गुटखा खातो का? तो मला हो. मी आलो तुझा सगळा सापळा हालायला लागला, पाळणा कधी हालायचा? या गुटख्यानं नपुसकपणा आला. गुटखा खाऊ नका, दारू पिऊ नका. हो महाराज, 4 पायाच्या गाढवाला तहान लागावी उन्हाळ्याच्या दिवसामध्ये, आणि या पातेल्यामध्ये थोडी दारू ठेवा आणि त्या गाढवाला त्या दावणीचं सोडा. ते गाढव बी तहानेत गेलं असतं, धुमाट पळत येतं त्या पातेल्याजवळ, त्या पातेल्याजवळ पळत येतं तहानल्यामुळं. पण त्या पातेल्याच्या जवळ आल्यानंतर त्या दारूची दुर्गंधी घाण येताच गाढव फुर्र करतन महाग. 4 पायाच्या गाढवाला कळत आहे दारू पिऊ नये, 4 पायाच्या गाढवाला कळत आहे दारू पिऊ नये, पण 2 पायाच्या घोड्यासनी अजून कळना कसा मूत ढोसावा. वाईट वाटतं बरं का. जगताचा विचार करा माय बापानो. दारू पिऊ नका, गुटखा खाऊ नका, मांसाहार करू नका. मटण कोणी खावं? जे जिभेनं पाणी पितात त्यांनी मांसाहार करावा. आपण ओठाने पाणी पितो, मनुष्य म्हणून जन्माला आलो. दिली इंद्रिय हात पाय कान डोळे मुख बोला वया वचन. सुंदर असा नरदेह दिला, सुंदर असा नरदेह दिलेला आहे. काही बी खाण्यासाठी दिले नाही, काही बी पिण्यासाठी दिले नाही. आपल्याला भगवंतानं खाण्यासाठी खारी, खोबरं, बदाम, काजू, दूध, तूप, फ्रूट फळावर दिले. आपण तेच खाल्लं पाहिजे. जसा आहार तसा विहार, जशी दृष्टी तशी सृष्टी. आई आहे, बहीण आहे, माझी जन्म दिलेली माऊली आहे माऊली. परावी या नारी रखुमाई समान, आम्ही विष्णुदास तैसे नाही. हाय का नाही? लक्षात ठेवा. पाहत असताना माझ्या माता माऊलीकडे चांगल्या दृष्टीनं पहा, हाय का नाही? मी एवढंच सांगण्यासाठी आले. तैसाच बुरगुंडा होईन तुला, बुरगुडा होईन बाया, बुरगुंडा होईन,
बुरगुंडा होईल बाया बुरगुंडा होईल,
आ बुरगुडा होईन बाया, बुरगुंडा होईन
बुरगुंडा होईल बाया बुरगुंडा होईल,
तुला बी होईल आणि ह्याला बी होईल, ए तुला बी होईल आणि त्याला बी होईल.
ह्याला बी होईल आणि त्याला बी होईल, त्याला बी होईल आणि ह्याला बी होईल.
बुरगुडा होईन बाया, बुरगुडा होईन,
बुरगुंडा होईल बाया
ए बुरगुडा होईन बया, बुरगुडा होईना. वाडगे माय वाड मावशे कोरोबर भाकर येऊ दे, रटरट भाकर येऊ दे, गटगट पिठले येऊ दे, आमटी येऊ दे, वडी येऊ दे, कडी येऊ दे, थोडासा भात येऊ दे, माझ्या बंड्याला आंगड टोपड येऊ दे. बापार गेला मुडदा नुसता पितोय. गपक्या तो झोपी जा की दोडक्या. य य य य य य य य य नको माय सोन्या. अरे दादा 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 दादा, तुझ्या बुरगुंड्याचा लय थाट्टा, तुझ्या पोराला लिहायला जीनची पॅन्ट, त्याच्यावर कॉटनचा शर्ट, त्या शर्टामध्ये पैशाचं पाकिट, मग तुझा पोरगा जातो हाटेला का नीट, तिथं घेतो मग चहाचा घोट, चहाचा घोट घेतल्यानंतर जातो समोरच्या पानपट्टीत, तिथं वडितो मग सिगरेट, सिगरेट वळल्यानंतर दादा पान खाऊन करीतो लाले लाल होट, विना करी बुवा तुझा पोरगा लय हलकट. मुरगुडा होय बया, बुरगुडा होईना, हा बुरगुडा होईन बया, बुरगुडा होईना. ए तुला बी होईना ना मला बी होईना, हा तुला बी होय.
हिला बी होईल आणि हिला बी होईल. ए तिला बी होईल आणि हिला बी होईल. हा बुरकुंडा होईल बाया, बुरकुंडा होईल.
ए बुरगुडा होईन बया, बुरगुंडा होईना.
हा बुरकुंडा होईल बाया, बुरकुंडा होईल.
वाडगे विठ्ठल विठ्ठल.